तो आता आम्ही चाललोय चिक्की विकायला टिलक सोबत. बघूया टिलक किती चिक्क्या विकतोय.
नमस्कार, मी चालले आज keralaला आठ दिवसाच्या ट्रिपसाठी. I B आहे माझ्या कॉलेजमधून, ती पण keralaला. तर मी झालेले रेडी आणि मला सोडण्यासाठी येत आहे माई आणि तिकडून येणार आहे आमची ताई. तर केलेलं आहे, माझी बॅग झालेली तयार. किती चांगला तरी दोन बॅग आहेत तिथं. सो ट्रॅक पॅन्ट आणि टी शर्ट. चलो फर्स्ट व्लॉग काढते आता ट्रॅव्हलसाठी. सो चला आता मी निघत आहे. चल माई.
चलो.
सो बाय बाय कानुडू. सो चाललोय मी आता, बॅग घेतली आहे आणि इकडं पप्पाही बॅग घेतलेली आहे. पहिले मी पहिले तुळशीला पाया पडते नेहमीप्रमाणे. स्ट्रगल बघा, अशी बॅग घ्यायला लागले मला आणि माई गाडी चालवत आहे. इथं चालू आहे एवढा हेवी बॅग उचलून मी आता. तो आता आम्ही स्टेशन आणि सोबत सोडायला आलेली आहे माई. या माई आणि ताई सोडायला आलेली आहे. आणि इकडं करीना आणि आकांक्षाचा खूप मोठा डिस्कशन चालू आहे. तो एवढा वेळ झालेला आहे, अजून आमची train काय आलेली नाही आणि तो वाट बघत बसलेलो आहोत.
वाट बघून गाडी चाललोय, आमची train
कधी train येते आणि कधी खातोय असं झालंय. आणि अजून आमचे सर पण आम्हाला दिसलेलं नाही, त्याचं पण आम्हाला बॅगा बघा, संसार घेऊन चाललो संसार. Bye bye.
Bye.
नीट जाऊ तू.
नमस्कार, आम्ही चाललेलो आता keralaच्या ट्रिपला. आमच्या सोबत आहे करीना, आकांक्षा, स्नेहा, मानसी आणि तिचा फ्रेंड ओमकार. इकडे आहे पूजा, रिषभ, अस्मिता, श्रवण. श्रवण ना? ओके. आणि आणि जो व्हिडिओ काढतोय तो आहे टिलक.
गर्लफ्रेंड को दो, गर्लफ्रेंड खुश हो जाएगी.
हे सगळ्यांनी सबस्क्राईब करा आकांक्षाच्या चॅनल आणि प्लस माझ्या पण करा. तुला माहिती करणार आहे लावणी.
आधा आधा
ए लावणी.
अरे ए चंद्र लगा, चंद्र.
चंद्रा. सो गाईस, इथे स्नेहा आता झोपून उठलेली आहे आणि सो आता आम्ही चाललोय चिक्की विकायला. सो आता आम्ही चाललोय चिक्की विकायला टिलक सोबत. चल टिलक.
काय पाहिजे तुम्हाला? आणि
ए, चिंच आहे ती, लोणचं नाही.
किती कोणता लोणावळा?
तर एचओडी सरांना, एचओडी सरांना, एचओडी सरांना. तो अजून एकही चिक्की विकलेली नाही आहे. चला बघूया तिला किती चिक्क्या विकतोय. चला, तिला एक तरी चिक्की विकली पाहिजे.
लोणावळा किती? लोणावळा किती कोणाला पाहिजे? शंभरचे दोन, शंभरचे.
आणि इकडं बघा, एवढा सगळं चाललंय तरी पण फोनवर बिझी का हो एवढा? स्टोरी ए थांबा, साईड साईड चावला भेलवाले यार.
उपवास आहे आज सात.
हो, आता मी घेतोय डबा खायला. ही करीनाने बघा पास्ता आणलाय. आता एवढा खाऊन सुद्धा नॉनव्हेज खाणार आहे ही मुलगी, कसं काय पोटात राहते काय?
नॉनव्हेज
I, I, I.
ब्लॉग मध्ये.
तो मी बनवलेली आहे पनीरची भाजी. तो बघूया.
मला वाटलं लोकांनी बनवली.
नाही, लोक कशाला बोलवतील. यार सिद्धाली स्नेहाचं गाणी बघ.
सुजलचा झाला का ब्लॉग? Thank you संध्या, आजारी पेशंटला.
ही जेवत आहेत आणि मी झोपायची तयारी केलेली आहे.
मी आता झोपाची तयारी केलेली आहे आणि खाली डबा खात आहे. तर आता भेटू आपण सकाळी उद्या.